खाली बसा, खाली बसा.
बलाढ्य कुस्तीची सलामी दिली जाते. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या भागाचं नेतृत्व करणारे लोकप्रिय आमदार, वजनदार आमदार माननीय श्री प्रकाशरावजी आवाडे साहेब अण्णा
सर्व मान्यवरांना विनंती, आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
यांच्या शुभ हस्ते
सर्व व्यासपीठासमोर असलेले सर्व कुस्तीप्रेमींना विनंती आहे, त्यांनी वाट करून द्यायची आहे.
एक मिनिट, सर्व व्यासपीठावर जाऊ द्यात, मग कुस्ती लागेल.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण स्थानापन्न
सर्व मान्यवरांनी व्यासपीठावर जायचं आहे.
पंच म्हणून अशोक पाटील व तानाजी मंडकर वस्ताद राहतील.
व्हायचं आहे.
श्री छत्र चंदूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर महासिद्ध देवाच्या यात्रेनिमित्तानं चंदूर ग्रामपंचायत व चंदूर यात्रा कमिटी चंदूर यांच्या संयुक्त विद्यमाने भारत, इराण, नेपाळ येथील आंतरराष्ट्रीय पैलवान प्रथम चार महाराष्ट्र केसरी
कैलासवासी देवगोंडा पाटील वस्ताद यांच्या स्मरणार्थ पैलवान अशोक पाटील यांच्याकडून कायमस्वरूपी चांदीची गदा आहे.
स्वर्गीय पैलवान देवगोंडा बाळगोंडा पाटील यांच्या स्मरणार्थ अशोक देवगोंडा पाटील यांच्याकडून चांदीची गदा. कुस्ती विक्रांत कुमार राष्ट्रीय खेळाडू आहे, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन आहे, सोनीपत हरियाणा येथून कुस्ती पंढरी कोल्हापूरमध्ये महाराष्ट्राचा लाडका पैलवान सिकंदर शेख या पैलवान बरोबर दोन हात करण्यासाठी आलेला आहे.
अशोक पाटील सरपंच यांचे वडील चांगले पैलवान होते, फार मोठ्या ताकदीचा पैलवान, पंचगंगा कारखान्यावरती
जरा पुढच्या कुस्तीप्रेमींनी खाली बसून घ्यायचं आहे.
प्रतिनिधी होते. अनेक पैलवानला मानधन मिळवून दिलं त्यांनी.
पुढच्या हे खाली बसा, खाली बसा समोर खाली बसून घ्या.
सलामी झाली, पंजे की पकड सुरू झाली, गर्दन खेच सुरू झाली, पोलादी मनगट मनगटाला भिडली आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात झाली.
पैलवान गोंडा पाटील, सर्वांना खाली बसून घ्यायचं आहे. सर्वांनी खाली बसायचं आहे.
भारतातली सर्वश्रेष्ठ कुस्ती लागली आज इथं. आज तीन महाराष्ट्र केसरी लढले इथं.
कुस्तीला सुरुवात झाली आहे, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. जोरदार टाळ्या वाजवा.
थांबणे सिकंदरच्या रक्तातच नाही. आज नव्या दमाचा पैलवान विक्रांत कुमार आलेला आहे.
हो, छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता, छडी टांग हुकलेली आहे, परत कुस्ती आत आलेली आहे.
ज्या सिकंदर शेखचा लपेट आहे तोच लपेट विक्रांत कुमारनं मारण्याचा प्रयत्न केला होता. तिथं छेटांग लावण्याचा प्रयत्न सिकंदरचा होता.
तानाजी बंडगर पंच म्हणून उपस्थित आहे तिथं.
फोटोग्राफर फिरता राहायचा आहे.
सिकंदर पेक्षा उंचीला थोडी जास्त असणारा विक्रांत कुमार, वजनाला थोडा जास्त, डाव्या पवित्र्यात
सर्वांनी खाली बसायचं आहे, खाली बसून सहकार्य करा.
फोटोग्राफरांना विनंती आहे, फिरता राहायचं आहे. प्रेक्षकांनी.
कुमार
जरा जरा पाठीमागे द्या, कुस्ती
सर्व कुस्ती प्रेमींना विनंती आहे, आपण खाली बसून घ्यायचं आहे.
उजव्या पवित्र्यात सिकंदर शेख गंगावेश तालमीचा
जरा जरा पाठीमागे घ्या.
फोटोग्राफर पाठीमागे सरकायचा आहे, विनंती आहे.
जसा पट्टीला पाडलं,
व्यासपीठासमोरील सर्व कुस्ती प्रेमींना विनंती आहे, आपण थोडं खाली बसून घ्यायचं आहे.
प्रीतपालला पाडलं, उमेश मथुराला पाडलं, गौरव मच्छीवालाला पाडलं, भूपेंद्र आजनाळाला पाडलं. देशातल्या प्रत्येक पैलवाला चारी मुंडे चित केलं म्हणून भारतात पद झाले, उगीच होत नाही.
जस्सा पट्टीला मारला, हा छोटा जस्सा नव्हे, मोठा जस्सा पट्टी.
हिंद केसरी हो हो, आणि त्याच्या नगरी जाऊन पडलं. महाराष्ट्राचं देशावरती वर्चस्व सिद्ध केलं गंगावेश तालमीच्या या ढाण्या वाघानं. करा की टाळ्या.
हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपत आंदळकर, हिंद केसरी श्रीपती खंचनाळे, त्यांचं युग संपलं आणि दिल्ली, हरियाणा, पंजाब आपल्यावर वर्चस्व होतं त्यांचं, पण ते सगळं मोडून काढलं या सिकंदरनं. 1959चा हिंद केसरी पहिला, भारताचा पहिला हिंद केसरी श्रीपती खंचनाळे. 1960 सालचा हिंद केसरी गणपत आंदळकर. खंचनाळे पैलवानांना पंजाबच्या बत्ता सिंगवर विजय मिळवला आणि हिंद केसरी झाले. आंदळकरना खडक सिंगवरती विजय मिळवला आणि हिंद केसरी झाला 60ला. 1964ला मारुती माने 6 फूट 5 इंच उंचीच्या मेहरदीनवरती आसमान दाखवलं आणि तो हिंद केसरी झाला 64ला. 1967ला हजरत पटेल झाला शाहूपुरी तालमीचा. अशा क्रमवारीत हिंद केसरी पदाच्या कुस्त्या झाल्या.
फोटोग्राफर फिरता राहायचा विनंती आहे.
काहीतरी घडणार आहे. शबास.
पाठीमागं सरकून फिरता राहायचा फोटोग्राफर.
वाघाच्या काळजाचा pailavana sikadara समोर हत्तीचं बळ असणारा विक्रांत कुमार. वाघाचं जंगलात असणं हे फार रुबाबदार असतंय. त्या जंगलाचा राजा वाघ असतो. सिकंदर आज कुस्ती क्षेत्रात आहे, त्यानं महाराष्ट्राची दहशत देशामध्ये दाखवलेली आहे. आणि तुमच्या गावचे सुपुत्र चंदूरचे या सचिन पुजारीनं पहिल्यांदा हरियाणामध्ये कोरोना लॉकडाऊन मध्ये या गरीबाच्या पोरला हात धरून रेल्वेनं दोघांचा प्रवास झाला आणि सिकंदरच्या घरामध्ये सोन्याच्या चमच्यानं रोज त्याचा घास तोंडात जायला लागला. सचिन पुजारीसाठी करा की टाळ्या सर्वांनी.
अरे कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. असं काम जीवनामध्ये करा. आज सिकंदरला त्यांचा सहवास लाभला, कुस्तीसाठी वेळ दिली सचिन पुजारीने, म्हणून सिकंदरच्या जीवनाचं सोनं झालंय. गुरुला फार जीवनात महत्व आहे, नाहीतर गुरु भेटत्यात गुटखा कसा खावा आणि मटका कसा लावावा.
काकेत हात घालून कब्जा घेतला.
शबास, चप्पल चित्ताय.
खाली बसा, कुस्ती सुरू आहे अजून, खाली बसून घ्या.
फोटोग्राफर
हरिश्चंद्र बिराजदारचा डाव हा, काकेत हात घालून कब्जा करणे.
अख्ख्या देशाला माहिती आहे सिकंदर शेख लपेट मारतोय, अख्ख्या देशाला माहिती आहे सिकंदर शेख एक चाक टाकतोय, पण त्याची हुकूमत
डॉक्टर साहेब फिरत राहायचं आहे.
गेली 5 वर्ष झालं देशातला स्टार पैलवान म्हणून आपला दबदबा कायम आबाधित ठेवलेला आहे. नम्रता, विनयशीलता, रुबाबदारपणा, देखणेपणा हे भगवंताला त्याचं त्यालाच दिलेलं आहे. मी कुस्ती समालोचक धनंजय बोलतोय, माझे गुरुवर्य शंकरांना पुजारी बोलतात, 50 रुपयाला कुस्ती खेळत होता तेव्हापासून मी त्याला ओळखतो. माझ्या गावात आणि त्याच्या गावात अवघं 15 किलोमीटरचा अंतर.
आणि ह्याच्या वडिलाच्या कुस्त्या मी लावलेल्या आहेत मंगळवेढ्याला. सिकंदर शेखच्या वडील ही खेळत होता कुस्ती.
शबास, एक चाक हे ब्रह्मास्त्र आहे त्याचं. विक्रांत कुमारनं झालेला आहे समतोल. विक्रांत बसलेला आहे. कांटे की फाइट है, खतरों का खिलाड़ी सिकंदर शेख.
पब्लिक जरा बघावं, जरा जरा डोळं फिरवा, जरा
पूरे देश में उन्होंने अपना कुश्ती का जलवा दिखाया है रेसलिंग में.
जरा जरा डोळं फिरवा, कसं कसं गच्च भरलंय बघा.
आज विक्रांत कुमार के खिलाफ ये बड़ी जीत हासिल करने को सिकंदर अब कामयाब हो गया. पहलवान रेफरी
एकच्या डावावरती पंचाचा निर्णय अखेरचा.
एक चाक डावावरती सिकंदर शेख विजय.
पार पडल्याबद्दल चंदूर यात्रा कमिटीच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं एक उत्कृष्ट मैदान शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य केले त्याबद्दल
सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक धन्यवाद.
मी कुस्ती समालोचक धनंजय मदने, पंढरपूर पुळोदवाडी आणि कुस्तीचा बुलंद आवाज गुरुवारी शंकरांना पुजारी, आम्ही तुम्हा सर्वांचा आभार व्यक्त करतो. कुस्ती मैदान संपलं असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बजरंगबली.